आणि भगवान बाबाच्या गादीवर बसलेले होते. भगवान बाबा एकोणीस जानेवारी एकोणीसशे पासष्टला शांत झाले आणि त्याच दिवशी भीमसिंग महाराज गादीवर बसले. ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तीनपर्यंत ते होते.
अच्छा.
मग वृद्धापकालाने नऊ नोव्हेंबर दोन हजार तीन नंतर माझी नियुक्ती झाली इथं. म्हणजे या गादीचा मी तिसरा महंत आहे.
महाराज, हेही जाणून घ्यायला आम्हाला आवडेल की महंत भीमसिंग महाराज आणि आपला आपली भेट कुठे झाली? आणि
माझी भेट परळीमध्ये जिरेवाडी म्हणून आहे, सोमनाथाचं मंदिर आहे, तिथं भगवान बाबाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने मला तिथं बोलवण्यात आलं होतं. आणि महाराष्ट्रातले प्रसिद्ध पखवाजवादक होते ज्ञानोबा माऊली लटपटे, मग त्यांनी तो मला घेऊन गेलेले होते तिथे. तिथं माझी पहिली भेट झाली आणि पहिल्या भेटीमध्येच त्यांनी की आम्ही तुम्हाला गादी देऊ, माझे मानस आहे, असा एक संकेत दिला. आणि शहाण्णव साली भगवान बाबाची जन्मशताब्दीचे सगळे अधिकार भीमसिंग महाराजांनी माझ्याकडे दिले. तेव्हा महाराष्ट्रातली